मतदान चोरी विरोधात खासदार प्रणिती शिंदेंची मशाल रॅली. SOLAPUR शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मतदान चोर खुर्ची सोड या घोषणांसह मतचोरी विरोधात मशाल रॅली काढण्यात आली. बलिदान चौक तुळजापूर वेस्ट ते चार हुतात्मा चौक या मार्गावर काढलेल्या रॅलीत मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले. आणि यावेळी खासदार शिंदे यांनी म्हटलं आहे की आज आपण देशाच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढत आहोत, कारण लोकशाही धोक्यात आलेली आहे. गरीब आणि श्रीमंत दोघांनाही समान असलेला मतदानाचा हक्क चोरला जातो आहे. मतदानाची चोरी ही लोकशाहीसाठी सगळ्यात मोठा धोका आहे, त्यामुळे या लढाईला सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा. दरम्यान त्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर इतिहास विसरण्याचा आरोप केला आहे. चार हुतात्म्यांचं शहर आहे, येथे स्वातंत्र्यपूर्व काळात मार्शल लॉ झाला होता आणि याचा आम्हाला अभिमान आहे, पण पालकमंत्र्यांना दोन हजार चौदाच्या आधीचा इतिहासच माहीत नाही. हुतात्मा कुर्बान हुसेन यांचं नाव मुद्दाम वगळलं गेलं आहे का असा संशय वाटतो, असंही प्रणिती शिंदे यांनी म्हटलं आहे.
देखील SOLAPURमध्ये मशाल रॅली काढलेली आहे. काय नेमकी भूमिका आहे?
प्रथमतः आज पंधरा ऑगस्ट निमित्त सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते. पण आज आपण दुसरी लढाई, आज आपण या देशाच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायला चाललोय, कारण आज आपल्या लोकशाहीला एवढा मोठा खतरा निर्माण झालाय. जो अधिकार एका गरीब व्यक्तीपासून एका श्रीमंत व्यक्ती श्रीमंत व्यक्तीपर्यंत असतो, तो मताचा अधिकार पण चोरला जातोय. या लोक या मातृभूमीची आत्मा या मातृभूमीची लोकशाही आहे आणि जर तीच स्थिर नाही राहिली तर लोकशाही तर मातृभूमी पण टिकणार नाही. आणि म्हणून आज मतदानाची चोरी जेव्हा होते तेव्हा ह्याच्यापेक्षा मोठा खतरा या लोकशाहीला काय होऊ काय होऊ शकतो. आणि म्हणून त्या वोट चोरीच्या विरोधात आम्ही देशभरात मशाल रॅली काढतोय, सिग्नेचर कॅम्पेन काढतोय. परवा तुम्ही बघितलं पार्लमेंटच्या बाहेर आम्ही रोज त्या ठिकाणी मोर्चा काढतोय. इंडिया अलायन्सच्या तीनशे खासदारांना त्या ठिकाणी अटक केली गेली. हा विषय फक्त पक्षाचा नाही, हा हा विषय फक्त विरोधी पक्षाचा नाही, हा विषय सगळ्यांचा आहे. लोकशाहीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या सगळ्यांकडे एकच यंत्र आहे आणि ते म्हणजे मतदान. आणि तो पण हक्क आणि ते पण चोरलं गेलं तर आपल्याकडे राहणार काय, या देशाकडे राहणार नाही. आणि म्हणून मी म्हणते ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपण लढतोय. सगळ्यांनी सज्ज राहा, कोणीतरी तुमच्या हिस्स्याची दुसरी लढाई लढतंय आणि त्या लढाईला सपोर्टची गरज आहे. आज तुम्ही बघता की परवा विरोधी पक्ष नेत्यांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्याचा इम्पॅक्ट हा खालपर्यंत गेला आणि एवढी मोठी चळवळ या देशात खूप वर्षानंतर निर्माण झाली आहे आणि त्यामध्ये लोकांमध्ये त्यासाठी लोकांमधून खूप समर्थन आणि सपोर्ट मिळतोय. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही ही मशाल रॅली काढली. आज पंधरा ऑगस्ट निमित्त मी सगळ्यांना अ, विनंती करू इच्छित आहे की ही लढाई लढायला आता तयार व्हा. या देशाला या हुकुमशाहीच्या विळख्यातून, ज्या एका हुकुमशहानी या आपल्या मुठ्ठीमध्ये लोकशाही घेतली आहे, या हुकुमशाहीच्या विळख्यातून या देशाला मुक्त करा आणि पुन्हा एकदा लोकशाहीला मोकळा श्वास घेऊ.
काँग्रेस ज्या ज्या.
Bureau report, S B N Marathi, Solapur.